श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, दर महिन्याला दोन चतुर्थी तिथी येत असतात. दोन्ही तिथी गजानन म्हणजेच आपल्या गणपतींना समर्पित असतात. कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी आणि शुक्ल पक्षाच्या तिथीला विनायक चतुर्थी असे म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा केल्याने सर्व दुःख दूर होतात. त्याचबरोबर बघा, जेव्हा संकष्टी चतुर्थीची ही तिथी मंगळवारी येते त्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असे म्हणतात. तर बघा, ही येणारी चतुर्थी ही अंगारकी चतुर्थी आहे. तर ही चतुर्थी पंचवीस जून मंगळवारी म्हणजेच उद्या अंगारकी चतुर्थी असणार आहे. अंगारकी चतुर्थीचे हे व्रत केल्याने त्या त्यांना जे व्रत करतात त्यांना मग गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर बघा, जीवनातील त्यांच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. आणि आपल्याला माहीतच आहे की गणपती बाप्पा हे सुखकर्ता आणि दुःखहर्ता आहेत. तर बघा, गणपती बाप्पांचा ज्यांच्यावर आशीर्वाद राहतो आणि ज्यांच्यावर कृपाशीर्वाद राहतो त्यांच्या जीवनातील सर्व संकटे आणि दुःख हे दूर करत असतात. म्हणूनच बघा, उद्याची येणारी मंगळवारची अंगारकी चतुर्थी ही अत्यंत महत्त्वाची चतुर्थी मानली जाते. कारण बघा, दर महिन्याला दोन चतुर्थ्या येत असतात, त्याच मानाने वर्षात चोवीस चतुर्थ्या येत असतात. मात्र बघा, ही वर्षातून येणारी अंगारकी चतुर्थी सर्वात मोठी चतुर्थी मानली जाते. म्हणूनच बघा, आपल्याला उद्या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी आपल्या जीवनातील सर्व संकटे समस्या दूर करण्यासाठी आपल्याला या चतुर्थीच्या दिवशी काही उपाय करायचे असतात. तर ते कोणते उपाय आपण करणार आहोत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, जर तुमच्या घरात कोणाचे लग्न होत नसेल तर त्या त्यांच्या लग्नामध्ये कुठल्याही प्रकारचे विघ्न येत असतील तर या चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपतीला गूळ आणि एकवीस दुर्वांचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि त्याचबरोबर बघा, त्यांच्या वाटेतील प्रत्येक अडथळे दूर करण्यासाठी आपल्याला त्यांच्या गणपती बाप्पा पुढे प्रार्थना करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे गणपती बाप्पाची पूजा आणि आराधना केल्याने येणाऱ्या लग्नातील सर्व अडथळे दूर होतात आणि त्यांना बघा त्यांना लवकरच फरक जाणवू लागेल. त्याचबरोबर बघा, जर तुमच्या जीवनामध्ये आर्थिक विवंचना असेल किंवा तुम्हाला पैशाबाबतीतील काही समस्या असतील तर या दिवशीसुद्धा आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर बघा, या दिवशी आपल्याला गणपतीला शुद्ध तूप आणि गूळ अर्पण करायचं आहे. जर तूप गाईचे असेल तर ते अधिक चांगले. या दिवशी गाईला गूळ खाऊ घालायचा आहे आणि हा प्र हा उपाय आपल्याला प्रत्येक चतुर्थीला करायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही हा उपाय केला तर नक्की तुमच्या जीवनातील सर्व समस्या हळूहळू दूर होऊ लागतात आणि तुमच्या ज्या काही पैशासंबंधी पैशाबाबतीतील काही समस्या असतील त्यासुद्धा हळूहळू दूर होण्यास मदत मिळते. त्याचबरोबर बघा, तुमच्या घरात खूप अशांतता असेल किंवा तुमच्या घरामध्ये सुख शांती नसेल, घरात खूप भांडणे होत असतील, कटकटी होत असतील, जर तुमचा पती तुमचे ऐकत नसेल, तुमची मुले ऐकत नसतील किंवा तुमची मुले खूप हट्टीपणा करत असतील, जर तुमच्या काही समस्या असतील या समस्येसाठी सुद्धा आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर बघा, या गणपती चतुर्थीच्या दिवशी आपल्याला या दिवशी घरात आपल्याला श्री गणेश यंत्राची स्थापना करायची आहे. हे यंत्र खूप लाभदायक आणि शुभ आहे. या यंत्राची प्रतिष्ठापना केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती राहते आणि नकारात्मकता सुद्धा दूर होते. यामुळे आपल्या घरातील व्यक्तींच्या सुद्धा बोलण्यात, त्यांच्या वागण्यामध्ये फरक जाणवू लागेल. त्याचबरोबर बघा, जर तुमच्या घरामध्ये आर्थिक अडचणी असतील किंवा तुमच्या घरामध्ये खूप कटकटी असतील, नकारात्मकता असेल, तुमची मुले ऐकत नसतील, हट्टीपणा करत असतील, तर बघा अशा प्रकारे जर तुम्ही गणपती यंत्र जर तुमच्या घरामध्ये स्थापन केले तर नक्कीच याचा प्रभाव आपल्या जीवनावर दिसून येतो. त्याचबरोबर बघा, जर तुमच्या प्रत्येक कामात खूप अडचणी येत असतील किंवा तुमच्या कुटुंबात काही संकट येत असतील, यावर मात करण्यासाठी सुद्धा आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर बघा, या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी त्याचबरोबर अंगारकी चतुर्थीच्या या दिवशी आपल्याला जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी हत्तीला हिरवा चारा खाऊ घालावा. कारण बघा, गणपती हे गजमुख आहेत, यांचाच स्वरूप म्हणजे गजमुख गजमुख यांचे स्वरूप म्हणजे हत्तीचे रूप आहे. तर बघा, यासाठी आपल्याला ग हत्तीला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. आणि जर तुम्हाला हे शक्य होत नसेल तर तुम्ही गाईला सुद्धा हिरवा चारा खाऊ घालू शकता. यामुळे गणपती आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांचे सर्व संकटे दूर करतात. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला आपल्या जीवनातील सर्व संकटे दूर करण्यासाठी काही उपाय करायचे आहेत. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे जर तुम्हाला काही समस्या असतील किंवा काही अडचणी असतील तर त्या दूर व्हाव्यासाठी यासाठी आपण उद्या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी काही उपाय करायचे असतात. तर या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी काही उपाय केल्याने आपल्यावर गणपती बाप्पाचा आशीर्वाद राहतो आणि गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न राहतात. तर बघा, अशा प्रकारे आपण व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर काही उपाय केले तर नक्की तुमच्या जीवनामध्ये सुद्धा याचा प्रभाव दिसून येतो आणि गणपती बाप्पाचा आपल्यावर कृपाआशीर्वाद राहतो. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.